आणि मला काम करा
काम नाही, काय करायचं ते करा, मास्क काढा.
भाऊ, मी काय बोलतो, मी येणार प्रेमाने.
सांगतोय काय, हे पर- पद्धत चांगली आहे का? लोकांना त्रास द्यायसाठी आहेत काय यासाठी आहेत तुम्ही?
भाऊ, काम करा.
भाऊ नाही, तुम्ही त्रास द्यायला आहात यासाठी यासाठी आहेत लोकांना त्रास द्यायला.
तुम्हाला काय करायचं?
काय आतमध्ये घेऊन पैसे मागता तुम्ही? पैसे मागता तुम्ही.
मी काय म्हणतो, पेंडिंग फाईन मारा, पेंडिंग फाईन मारा.
तुम्ही मास्क काढा. तुम्हाला पन्नास वेळा सांगतोय तरी सांगून ऐकत नाही तुम्ही.
मी प्रेमाने तुम्हाला बोललो पेंडिंग साहेब, बघा दोन मिनिटं आहे, पेंडिंगच फाईन.
प्रेमाचा काय विषय आहे? सवयी लोकांना खूप त्रास होतोय याचा.
दादा, पेंडिंग फाईन मारा.
ऍक्च्युली सामान्य, आता तुम्ही मला इथे मध्ये थांबवला तुम्ही आणि मी बोलतोय पण.
अरे पेंडिंग फाईन भर मला.
पेंडिंग फाईन काय
मला काय माहिती बघा, मला माहिती नाही सांगितलं. तुमच्या अगोदर एक नगरसेवक, त्यांना पण मी बोललो.
विषय तो नाही. विषय सामान्य माणसांना त्रास होतो याचा तुम्ही काळजी घेत नाही थोडी पण.
तुमच्या अगोदर एक नगरसेवक ना, त्यांना पण मी सोडलं.
आज इथे इथे ट्रॉफिक होते इतकी, याची काळजी आहे का नाही तुम्हाला?
तुला पनवेल,
हा पनवेलचा आहे.
हा, तुमच्या अगोदर एक पनवेलचे गेले होते ना नगरसेवक, त्यांना मी असं सोडलं.
तो विषय तो नाहीये. विषय काय माहितीये? सामान्य माणसांना तुमच्यामुळे त्रास होतोय.
त्यांनी मला सांगितलं, भाऊ, यांनी यांनी मला सांगितलं नगरसेवक आहे म्हणून, मला माहिती माझे नगरसेवक आहे.
दोन दोन गाड्या, तीन तीन गाड्या थांबवता इथे. कुठल्या नियमात आहे? विषय नगरसेवकाचा नाही, मी सामान्य माणसं या हिशोबात बोला.
त्यांना मी काय म्हणलं, पेंडिंग फाईन भरा. बोलो, तुम्हाला बोललो की नाही पेंडिंग फाईन भरा? विचारा यांना, बोललो की नाही तुम्हाला पेंडिंग फाईन?
काय पेंडिंग फाईन भरा. सवय लागली बस गाडीत.